नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आता सर्वत्र मैदान संपन्न होत आहेत. खूप मोठमोठ्या रकमेचे मैदान संपन्न होत आहे आणि असंच एक मैदान आपल्याला उद्या म्हणजे तेवीस तारखेला संपन्न होताना पाहायला मिळणार आहे. ते मैजा मैदान म्हणजे बारामत बारामती तालुक्यातलं. मित्रांनो, हे मैदान जोगेवाडी, मोरगाव वेस, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या तेहतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त हे मैदान संपन्न होणार आहे मौजे जोगेवाडी येथे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये अनेक रती मारुती उपस्थित राहणार आहेत. त्यापैकी आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर असेल किंवा बिंजोडचा बादशाह मथुर असेल, तसेच भुंगा असेल, विठ्ठलनाचा तेजा असेल किंवा भारत असेल, सुंदर असेल, असे सर्व नंदी या मैदानात उपस्थित राहणार आहेत. तरी आपण या बकासुर असेल, तेजा असेल, भुंगा असेल, सुंदर असेल किंवा मथुर असेल यांचे काही अंदाजित पैरे, काही ओरिजिनल कन्फर्म पैरे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या मैदानाचे बक्षीस रूप प्रथम क्रमांक एक लाख रुपये आहे, द्वितीय एक्क्याऐंशी, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळीस, पंचम एकवीस, सहावं पंधरा आणि सातवं अकरा हजार रुपये अशी या मैदानाची बक्षीस रचना आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आपण सर्वप्रथम सांगणार आहे की महाराष्ट्राची लाडकी जोडी या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. मग ही लाडकी जोडी नक्की कोणती? तर मित्रांनो, ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला, ज्या जोडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला असा भारत सुंदरचा जोड आपल्याला उद्या तेवीस तारखेला पळताना शंभर टक्के एकत्र पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर ही जोडी एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला मथुर एक हजार एक नक्की कोणासोबत पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, मथुर देखील एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, उद्या आपल्याला मथुर एक हजार एक आपल्याला मुंबईचा लाडू, जो बिनजोडचा बादशाह आहे असा लाडू आणि मथुर ही जोडी आपल्याला उद्या या जोगेवाडी मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी मथुरला आणि लाडूला देखील उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया.
त्याचबरोबर मित्रांनो, भुंगा भुंगा कोणासोबत पळणार? मिलिंद शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा भुंगा आपल्याला उद्या आपल्याला माझ्या माहितीनुसार घरचीच गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकते. म्हणजेच की विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा तेजा आणि भोंगा ही जोडी आपल्याला घरचा साज उद्या या मैदानात पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर आजच्या मै उद्याच्या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर कोणासोबत पळताना पाहायला मिळू शकतो? तर मित्रांनो, उद्या आपल्याला आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि कानोड एक्सप्रेस चिक्या ही जोडी जर पळाली उद्या तर ही जोडी अपराजित जोडी आहे. तर माझ्या माहितीनुसार उद्या चिक्या असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर बघूया नक्की उद्या हे पैरे किती खरे ठरतात याच्यावर सर्वांचं लक्ष असणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी सर्व नंदींना मनापासून आपण शुभेच्छा देऊया. तर नक्कीच हे नंदी कोणत्या गटात पळतील याची देखील अपडेट आपण लॉट काढल्यानंतर तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवणार आहे. धन्यवाद.